Audio Jungle. Audio Jungle.
येळेगाव येथील नवनिर्माण गणेशोत्सव तरुण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्राया तोळणुरे यांची निवड तर उपाध्यक्षपदी पल्लेश लामतुरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील नवनिर्माण गणेश तरुण मंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्राया तोळणुरे यांची तर उपाध्यक्षपदी पल्लेश लामतुरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. शिवानंद बगले यांनी नूतन अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लालसाब नदाफ, बसवंत सारवडे, गुरप्पा राजमाने, अमर शेख, नागनाथ मुडगी, हुसेनी नदाफ, दादा पोद्दार, आकाश तिवारी, मल्लाप्पा तोळणुरे, शेखर गोरनाळे, विनोद लाड, संजय लोखंडे, आरिफ नदाफ, श्रीशैल लोखंडे, नागनाथ लोखंडे, सिद्धाराम हुक्केरी, महेश लोखंडे, श्रीकांत गोखले यांच्यासह गावकरी व मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.